प्रश्न पहिला, पिठाची पोळी मऊ कशी बनवावी? जास्त पाणी टाकून, पिठात तेल टाकून, दूध टाकून, मीठ घालून. उत्तर आहे पिठात तेल टाकून. प्रश्न दुसरा, तांदूळ शिजवताना किती पाण्याचा वापर केला पाहिजे? तांदळाच्या दुप्पट, तांदळाच्या तीन पट, तांदळाच्या एक पट, जितके आवश्यक वाटेल तितके. उत्तर आहे तांदळाच्या दुप्पट. प्रश्न तिसरा, स्वयंपाकात कोणते तेल सर्वाधिक वापरले जाते? मोहरीचे तेल, नारळाचे तेल, सूर्यफूल तेल, सोयाबीन तेल. उत्तर आहे सोयाबीन तेल. प्रश्न चौथा, आहारात कोणत्या घटक शरीराच्या दुरुस्तीसाठी आवश्यक असतो? प्रोटीन, कार्बोहायड्रेट, खनिजे, फॅट. उत्तर आहे प्रोटीन. प्रश्न पाचवा, भाजीमध्ये चवदार रस्सा बनवण्यासाठी कोणता मसाला आवश्यक असतो? धने पावडर, गरम मसाला, हळद, मीठ. उत्तर आहे गरम मसाला. प्रश्न क्रमांक सहा, सांबारमध्ये कोणते घटक अनिवार्य असतात? टोमॅटो, बटाटा, शेवगा, तूर डाळ. उत्तर आहे तूर डाळ. प्रश्न क्रमांक सात, अन्नाचे पोषण मूल्य कमी करण्यासाठी कोणते घटक वापरू नये? मीठ, तेल, पाणी, लोणी. उत्तर आहे तेल. प्रश्न क्रमांक आठ, पोह्यांमध्ये चव वाढवण्यासाठी कोणता घटक टाकावा? धान्याचा कूट, नारळ, साखर, तिखट. उत्तर आहे धान्याचा कूट. प्रश्न क्रमांक नऊ, पराठा फुगवण्यासाठी कोणते तंत्र वापरावे? तेलात तळावे, कमी आचेवर शिजवावे, तव्यावर एकसमान भाजावे, त्यावर पाणी शिंपडावे. उत्तर आहे तव्यावर एकसमान भाजावे. प्रश्न क्रमांक दहा, उपमा कसा मऊ होतो? तूप वापरून, योग्य प्रमाणात पाणी घालून, जास्त भाजून, भिजवलेल्या रव्याचा वापर करून. उत्तर आहे योग्य प्रमाणात पाणी घालून. प्रश्न क्रमांक अकरा, फोडणीसाठी कोणते तेल उत्तम असते? मोहरी तेल, सोयाबीन तेल, शेंगदाणा तेल, तिळाचे तेल. उत्तर आहे सोयाबीन तेल. प्रश्न क्रमांक बारा, पोळ्या भाजताना तवा कोणत्या तापमानावर ठेवावा? मध्यम, कमी, जास्त, थंड.
उत्तर आहे मध्यम. प्रश्न क्रमांक तेरा, भाजीमध्ये खारटपणा वाढल्यास कोणता उपाय करावा? लिंबू पिळावे, बटाटा टाकावा, साखर घालावी, पिठाचा गोळा टाकावा. उत्तर आहे पिठाचा गोळा. प्रश्न क्रमांक चौदा, भात मऊ करण्यासाठी तांदूळ कसा उकडावा? कमी पाण्यात, गॅसवर जास्त वेळ ठेवून, प्रेशर कुकरमध्ये, जास्त पाण्यात. उत्तर आहे प्रेशर कुकरमध्ये. प्रश्न क्रमांक पंधरा, इडली मऊ होण्यासाठी कोणता घटक आवश्यक आहे? मैदा, इनो पावडर, तूप, बेकिंग सोडा. उत्तर आहे इनो पावडर. प्रश्न क्रमांक पंधरा, ग्रेव्ही शिजल्यावर त्यात गुठळ्या होऊ नयेत म्हणून काय करावे? सतत ढवळावे, कमी आचेवर शिजवावे, पाणी जास्त घालावे, जास्त आचेवर शिजवावे. उत्तर आहे सतत ढवळावे. प्रश्न क्रमांक सतरा, दूध न सांडण्यासाठी कोणता उपाय करावा? आच कमी करावी, तुपाचा वापर करावा, सतत ढवळावे, पाणी घालावे. उत्तर आहे पाणी घालावे. प्रश्न क्रमांक अठरा, कोणता पदार्थ भाजल्यावर खूप फुगतो? ए पुरी, बी पोळी, सी ओट्स, डी पराठा. उत्तर आहे पुरी. प्रश्न क्रमांक एकोणावीस, मऊ डोसा बनवण्यासाठी कोणता घटक महत्त्वाचा आहे? रवा, सोडा, दूध, इनो. उत्तर आहे सोडा. प्रश्न क्रमांक वीस, उकडीचे मोदक तयार करताना त्याचा कणिक कशी असावी? ए घट्ट, बी मऊ, सी पातळ, डी सैल. उत्तर आहे मऊ. प्रश्न क्रमांक एकवीस, तिखटपणा कमी करण्यासाठी काय करावे? गूळ घालावा, मीठ घालावे, पाणी घालावे, दही घालावे. उत्तर आहे दही घालावे. प्रश्न क्रमांक बावीस, पोह्यांना फडफडीत ठेवण्यासाठी काय करावे? चांगले धुवून द्यावे, तेल कमी वापरावे, पाणी जास्त घालावे, उकडावे. उत्तर आहे चांगले धुवून घ्यावे. प्रश्न क्रमांक तेवीस, लोणचे टिकवण्यासाठी काय करावे? तेल वापरावे, मीठ घालावे, लोणचे हवाबंद ठेवावे, वरील सर्व.
उत्तर आहे वरील सर्व. प्रश्न क्रमांक चोवीस, सुपरफूडमध्ये कोणते घटक असतात? तिखट मसाले, प्रोटीन व फॅट्स, फळे आणि भाज्या, फक्त तूप. उत्तर आहे फळे आणि भाज्या. प्रश्न क्रमांक पंचवीस, फळांची चटणी बनवण्यासाठी कोणते फळ लोकप्रिय आहे? अंजीर, आंबा, पपई, संत्रा. उत्तर आहे आंबा. प्रश्न क्रमांक सव्वीस, कुरकुरीत भाजी बनवण्यासाठी कोणते तेल वापरावे? मोहरीचे तेल, गूळ तेल, सोयाबीन तेल, तिळाचे तेल. उत्तर आहे तिळाचे तेल. प्रश्न क्रमांक सत्तावीस, चटणी मऊ आणि स्वादिष्ट होण्यासाठी कोणते घटक आवश्यक आहे? तेल आणि मीठ, लसूण आणि मिरी, शंभर प्रकारचे मसाले, फळे आणि मीठ. उत्तर आहे लसूण आणि मिरी. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भाजीचे रंग जास्त चमकदार ठेवण्यासाठी काय करावे? लिंबाचा रस घाला, कणिक घाला, तिखट मसाले वापरा, पाणी घाला. उत्तर आहे लिंबाचा रस. प्रश्न एकोणतीस, चहा लवकर उकळवण्यासाठी काय करावे? जास्त आच द्या, जास्त पाणी घाला, चहा पावडर आधी गरम करा, पाणी गरम करून घ्या. उत्तर आहे पाणी गरम करून घ्या. प्रश्न क्रमांक तीस, फळांचा रस जास्त वेळ ताजा ठेवण्यासाठी काय करावे? रस कडक गरम करावा, रस फ्रीजमध्ये ठेवा, लिंबाचा रस घाला, साखर घालावी. उत्तर आहे रस फ्रीजमध्ये ठेवावे. अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.